गणेशाची मूर्ती अशी की पाहिल्यानंतर प्रश्न पडतो की नेमकं काय असावं. आम्ही पाहिल्यानंतर या मूर्तीला असा प्रश्न पडला. सध्या आपण आहोत मंगळवार पेठेत. मंगळवार पेठेतील सुपरस्टार मित्र मंडळाच्या गणेश मूर्तीसमोर आपण आहे. मूर्ती पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येते की नेमके काय असावं मूर्तीत, इतकी वेगळी आणि लक्ष वेधणारी ही मूर्ती आहे. मंडळाचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगाल मूर्तीबद्दल? वेगळेपण नेमकं कुठल्या अवतारातली मूर्ती आहे, काय वेगळेपण आहे याच्यात?
मूर्ती तशी उभारलेली आहे आणि मेन म्हणजे त्याचे पाच मुख आहेत. ते दिसायला पूर्ण आपण त्याला स्टोन इफेक्ट दिला आहे.
हां हां
म्हणजे दिसताना बघताना त्याला पहिला दगड, पूर्ण दगडच वाटतोय. आणि दहा हातांमध्ये प्रत्येक शस्त्र दिल्यात आणि एक दंत म्हणून हेरंब म्हणून रूप आहे गणपतीचं पंचमुखी.
ओके. साधारण ही संकल्पना सुचली कशी, नेमकं का ही सं का आपल्याला करावी वाटली, नेमकं कारण काय होतं त्याचं?
आपण दरवर्षी अशा वेगवेगळ्या मूर्त्याच बनवतो. मागच्या वर्षी पण अशीच एक गरुडाच्या रूपातली होती. यावेळी पण असंच, यावेळी विचार केलेला की दगडासारखी काहीतरी मूर्ती करायची. त्यात ही मग एक मूर्ती आम्हाला एका मंदिरात सापडली. त्यानुसार आम्ही माहिती घेऊन त्या प्रकारे बनवून घेतली.
ओके. अनेक प्रमाणपत्र दिलेले दिसत आहेत, अनेक अवॉर्ड मिळालेले दिसत आहेत, नेमकं कुठल्या कशा संदर्भातले अवॉर्ड?
मूर्तीसाठीच मिळालेले आहेत सगळे.
ओके.
होय. बाकी म्हणजे मूर्ती दरवर्षी वेगवेगळ्या रूपातल्या असत्या, वेगवेगळ्या प्रकारातल्या असत्या. पर दरवेळी ब्रॉन्झ कलर म्हणा किंवा दगड असे प्रत्येक वेगवेगळे मेटल बॉ मेटल कलर या प्रकारात बनवतोय. मग त्यामध्ये उत्कृष्ट मूर्तीमध्ये उत्तेजनार्थ प्रथम, सेकंड नंबर असे दरवेळी मिळत गेले याआधी.
आपण पाहिलंय गणेशाचं हेरंब रूप जे काय ते या मूर्तीतनं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आणि सुपरस्टार मित्र मंडळ नेहमीच वेगवेगळ्या गणपती च्या आरास करत असतं आणि त्या अनुषंगाने त्यांना पुरस्कारही मिळालेले आहेत. आपण समोर पाहू शकतोय या संदर्भातले हे सगळे डिटेल.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.